तो करतोय तो.
ए बोट करून बोलू नको.
ए तू बी बोट करायचं नाही. ए तू काय करणार आहे ना?
ए तू काय करते
तू काय करणार काय?
अरे गाड्याने भांड, गाड्याने भांडकी.
जरा गाण्यावर बोल.
तू बाय
तू काय करणार आहे ना? तू काय करणार आहे?
तसं नाही.
ए सुशा नीट बोला, बुकीत दात फोडीत तुझं.
ए बोट खाली. ए आणि माझा काचू
ए
अरे शेवटाय टाकलाय, शेवटाय. जंपर काढ, जंपर काढ.
काय झाली काय बाय
तू काय करणार आहे?
काय करणार आहे म्हणजे मग काय बोट करून बोट करून बोलते काय तू?
काय म्हणजे इथे येऊन दम द्यायला लागला काय? असा उजेडात ये की उजेडात ये धावती ना म्हणा.
हा चला अंधारात तुला जाऊ तू का तुला सांगतो बोट करून बोलू नको.
ए काय करतोय ना? काय करणार आहे तू? पण बोलायचं नाही अजिबात.
आई शपथ सांगतोय,
आ पाणी शपथ सांगते, अजिबात नखरा करायचं नाही.
लॉकडाऊन मध्ये पाच पन्नास माणसं मारले ते मी इंजेक्शन देऊन इंजेक्शन देऊन.
कशा पाय मारली ह्याला टकलाच करते आता. थांब
ए कुणाला म्हणते
आईला सुशा, बाईला तोंड पाडलंय का?
तुला. ए, ए तोंड पाडलंय लागा.
गपरा तू तू का मी आहे की काय म्हणते तुला सांगतोय बोटा करून बोलू.
हा काय म्हणते तू? काय म्हणायला रे? ए तू पण बोट करायचं नाही अजिबात.
आ
बोट करायचं नाही.
बोट खाली कर.
कुठं कर खाली
खाली करून बोल खाली
कोण? तू बोट खाली करून बोल.
अवघड जागेला लागल माझ्या डोळ्याला बोट.
ए तू कोण? ए कुणाच्या आ लागू दे. तू कुणाच्या बोलतो रे?
तू कुणाला बोलती?
तू तू कुणाच्या बोलतो?
काय बोलते त्या?
काय म्हणते रे?
काय तर गेलं काय खाल्लं काय बोलायला लागलं आणि कशी
नीट बोलायचं नीट.
आ म्हणजे बाया माणसाला नीट
हा
हा
म्हणजे वजनात बोललं पाहिजे.
कवाच्या कावान कालवा लावला, ठोसा आलाय, खारी आलाय.
आवा आम्ही नव्हतो ते ते गाढवाला होता.
कोण होत मग? अगो बाई, मला वाटलं तुम्हीच होता.
आहा.
या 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 भाऊजी तुमच्या आईला लावला. बसा बसा.
ए, बाबा, बाबा. ए, नितीन, माझ्या बायकोला निरूप दे, पंढरपूरला गेलाय म्हणावं, महिनाभर येत नाही.
काळजी करू नको, मी सांभाळतो.
आई घालीच्या मला घालवून तू बस तू हा बसतो की.
अहो बसा भाऊजी. हो मी काय बोललो ऐकलं नाही? मी काय म्हणली?
काय म्हणलं?
या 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 भाऊजी तुमच्या आईला लावला
काय काय लावला काय?
तुळजापूरचा कुंकू.
असं म्हणा की राव का आमच्या आईला लावायला
ए धर असं असं धर मोबाईल दोन मिनिटं.
घाबरला का तुम्ही?
मग काय?
बसा की भाऊजी, नीट बसा की.
ए हे बसतो की वहिनी.
अहो काय अहो तुमच्या काळजीनं वाळून उठून गेली बघा मग.
आईला आपण परत घेऊन जायचं
ए नित्या, ते पिव्याला घेऊन तिकडे जा.
थांब.
का? काय म्हणे
ए बाहेर जा म्हणलं ना.
सरळ वाढला, सरळ वाढला.
इथं आमचं सांगा की त्यांना.
ए तुम्हाला सांगतोय दोघाला.
खाली बसा तुम्ही, तुम्ही खाली बसा.
काय बसू का बसू का?
बसून सांगा, बसून सांगा.
तुम्हाला दोघाला सांगतोय, जावा तिकडे
काय झालं?
जा तिकडे.
जावा.
ए नित्या, ए थम्सअपची बाटली घेऊन ये.
होय, अक्कला.
ए, ए, असं करा, थांब, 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 त्यांना पाठवतो.
ए खाली बस. थांब नको, थांबा म्हणायचं.
ऐका पैसे घ्या, दोघं पिक्चरला जावा.
हा हा बघू बघू बघू.
बघ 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 पैसे म्हणलं गेला काय बघू बघू बघू.
भाऊजी
हो, काय की हो, ऐका की मी काय आता साधं राहिलोय काय वहिनी?
तुमचं ध्यानच नाही बघा. काय फॅशन मध्ये वागायला लावलंय.
ही कोणा दिसत नाही काय गोंड्या काढून हिंडतोय?
काढा की शर्ट
हा
जम्परच्या गुंड्या काढून गडी बसला का तसं बसलं.
बघा, नाव ठेवते ते गाला की गुंड्या
काय अगं आला की म्हणल्यावर
यावरच नाही दुसरा.
आवाज ना बाबा, माझ्या प्रेमानं सांगताय तुम्ही.
हा, तुम्ही कुठे गेलता?
ही कोणा घालतो की हा
कुठे गेलता?
आई घालाय ऊस तोडीला जाते होती.
काय आहो घरात कशाला आणलं ह्यांना?
लगा तुम्हाला जावा म्हणलंय लगा. काय तर हा
मित्रमंडळी ती हो.
कुत्रे म्हटलं कशाला आणलं तिथं?
लगा ए, माझ्या आबरू का
लगा लगा सरळ सरळ तुझी बायको लगा ये.
ए सुश्या, अरे ती लागा तुझी बायको कुत्री.
चार चौघात आम्हाला कुत्री म्हणते कुत्री. ही, ही.
डबल तीन
काय म्हणले?
सुश्या, तुझी बायको कुत्री
अरे ही चार चौघात, चार चौघात ही ही.
हा?
अक्कल आहे का? अक्कल आहे?
माझा काय संबंध आहे?
अक्कल आहे का? चार चौघात पन्नास माणसं बसली ती मला कुत्री म्हणते ती.
कोण कोण?
अरे बाबा ही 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 तुझी बायको सरळ सरळ पाच पन्नास जण कुत्री म्हणते कुत्री.
ए, थांबा थांबा थांबा.
आम्हाला म्हणली आम्हाला.
आम्हाला म्हणते, आम्हाला कुत्री.
ए थांबा, कुत्री म्हणले नाही ते.
हा बाहेर
घरात कुत्रा म्हणलं चावल चावल अशी म्हणली.
सावल मग माया करते रे तुझी.
नीट नीट धरून थांबा, नीट धरून थांबा.
बाई, आम्हाला घरी जाऊ द्या.
म्हणा की
हा
अ, बायको माझी कुत्री नावा.
भाऊजी
अरे बाबा ती घाल.
कोण आहे?
ऐका, बायको माझी कुत्री नावा बुडके.
मग कोण आहे? कुठे गेला?
आणि मगाशीच म्हणलं होतं त्याला करू नको, मी हाय, मला करून घे.
काय म्हणतोय ते?
काय म्हणतो या?
काय म्हणलं मला ऐकलं नाही का?
काय म्हणला राव? काय म्हणला?
बुडकी म्हणला, बुडकी.
मग बुडके आहेच की,
थांब रे थांब, गप गप गप, गय खा गय खा गय खा.
जय खा जय खा.
बुडकी मध्ये राग आला काय?
मग काय
रागाला जाऊ नका बाई.
का
ही नवरदेव असा बसला तर काय म्हणते हो?
बोडका बसला.
म्हणते का नाही?
अ.
मी नाही म्हणत.
हा मग बाईच्या डोक्यावर पदर आहे का?
नाही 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 नाही, डबल बुडकी.
बाईला काय म्हणलं पाहिजे?
डबल बुडकी,
त्याचं काय चुकलं बाई?
डबल बुडकी.
I,
शिवी देतेच कोण बायकोला?
हा कोणाला?
तुम्ही देता का शिवी बायकोला?
ए, बायकोला शी द्या, बायकोला शी देत असतो का तू?
मला बायकाच नाही त्या.
घरी
हो तू देत अशी बायकोला.
बायकोला शी
शी झाला शिवी.
हा
आ शी
हो बाय, त्याचं सोडा.
काय तुमचं धरू का?
ए बघा,
मनावर बोलणं.
आव हा इकडे या.
कुठं येऊ? इथं येऊ का?
तुम्हाला काय देवा धर्माचं येतंय का
नाही नाही देवाचं येत नाही, जेवायचं येते.
बाई? तुम्हाला देवा धर्माचं काय येतंय का?
येत ना.
हा हा
तुम्हाला काय लावू द्या?
त्यांना घोडा लावा बाई.
ए भदाड्या,
लग्नात लग्नात
लग्नात आणले ना घोडा जाऊ दे का म्हणला.
अहो गाणं कोणतं लावू द्या विचारते.
हा तुम्हाला ते
तसलं काय ना घंटा वा वा वा.
हा.
काय म्हणता वा वा
म्हणजे अंगात येईल का बाया संच्या? बाई तोंडानं हा गातो.
आणि माग
कोणाला
हा
काय काय म्हणला?
गातो म्हणा की
हा तोंडानं हा गातो.
गातो.
मला वाटलं मागणं खातो.
इकडे या सुशांत.
हो इकडेच आहे घेऊन.
सुशा, तुला देवाचं गाणं येत आहे
हो अरे कुठली पण गाणी म्हणा सांग.
बाई, ह्याला गाणं म्हणायला लावा.
गाणं येत?
हो
हा बया बया येत गाणं ह्याला.
अगं bye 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 bye. काय
सगळेजण बसा रे,
कुठं बसू?
कुठं आम्ही कुत्री आहो.
माती करून बसाय खाली.
आमची काय कुत्री जावला जाय का?
बरं गाणं म्हणायचं
म्हणा
हा म्हण.
म्हणू.
म्हणा. ए बेल किती पोरग
काय झालं?
तसं का डुकर वरडले मी?
ते कसं करायला लागलंय बघा.
आलाप धरतोय आलाप.
हा वन मन.
म्हणू कुठल्या देवाचं
छान छान आला जरा.
अरे बाबा ये गाण्याचं बोल आहे बोल
म्हणू?
एक बॉल का चेंडू आहे?
बोल बोल आला बाई आला.
बोल.
म्हणू का कुठल्या देवाचं म्हणू?
तुझ्या बापाचं.
म्हसोबाचं म्हणा की,
म्हणजे मागाच्या माग लागेल
खंडोबाचं म्हणा,
खंडोबाचं. आता खंडोबाचं जर गाणं मी म्हणलं,
महादेवाचं म्हणा.
महादेवाचं का शंकराचंच म्हणू?
हा
नाही नाही,
सांगा, महादेवन शंकर वेगवेगळा आहे.
ए शंभूचं मन, शंभू देवाचं.
काय बाबा न होते काय?
हा हे आला बघा.
आईला पिऊन या जावा तुम्ही म्हण तू.
ए! हा हा
डुलकीवाले थोडा वाजवा.
हा
सदाशिव शंकर गोसावी झाला,
सदाशिव शंकर गोसावी झाला,
सदाशिव शंकर गोसावी झाला,
सदाशिव शंकर गोसावी झाला.
वा वा वा, मस्त
सदाशिव शंकर गोसावी झाला
बरं बरं.
मस्त.
आणि चांगुनीच्या वाड्याला आला.
आहा
आणि चांगुनीच्या वाड्याला येऊन काय म्हणाला माहितीये का?
काय म्हणाला?
यंता पूज मार रे
हे आई गाडीच्या
चांगुराला कन्नड येत आहे बाई. यंता पूजा मारे
चांगलं तिकडे गेली होती काय याला माहिती आहे.
यंता पूज मार रे यंता माझ्या यल्लमाची आरती सुरू झाली.
असा म्हणला शंकर चांगुणाला.
ह्या नालायकाला कळत नाही बाई, ह्याला जमत नाही बाई.
नाही बरोबर आहे त्यांचं बी. तुम्हाला येतं का?
काय झालं?
अहो लय लांब लांब तर माझ्या आवाजाची कॅशेट काय कॅशेट काढून नेली ती बाई.
का ते म्हणू पंढरपूरचं गाणं म्हणू का? पंढरपुराचे वाटणे पेरले त्याचे.
नका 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 नका.
म्हणा तुम्ही म्हणा म्हणा म्हणा.
म्हणू म्हणू बाई.
ए टाळाचा सूर देऊ का?
म्हणू का म्हणू बाय घरी गेलो म्हणा की.
हा आता लगेच म्हणायचं का देवाचं, अंबाबाईचं?
म्हणा म्हणा. हा हो.
आई राधा
उधे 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 उधे.
सदानंदीचा. मी जर गाणं म्हणलो तर त्या आईच्या अंगातच येतंय बघ.
बर नाही येत. तिला माहित आहे कॉमेडी चालू आहे ते.
नाही ना अंगातच येतंय बघ. तुला आता कसं वाटतंय?
अहो देवीचं गेल्या वर्षी गाणं गाजलं.
बर कुठलं गाणं?
हो
आता वाव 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 वाव
ए अंटा वा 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 वा.
ए कुत्र्यावानी भोकू नको, नीट म्हण. कुत्री रडायला लागले नाही आणि तोंड वाकडं चिकडं व्हायले.
म्हणू काय म्हणू काय देवाचं गाणं?
हा नाक आहे ते पण वर चाललं आहे गाणं.
नकट ना काळा तोंड असू दे.
हा
म्हणू का?
ए मेरी जहीर जुबी
हे मेरी जहीर जुबी
तुम्हें मालूम नहीं
तुम्हें मालूम नहीं
और मैं जवान. ऐका सत्यनारायणाची कथा, ऐका सत्यनारायणाची कथा, अहो ऐका सत्यनारायणाची कथा.
नवा ये मेरे जहेर जुबे आणि ऐका सत्यनारायणाची कथा. तुमची आई काय बामणा संग हिंडत होती काय?
वास्तुक शांती घालत.
बघा की विचार करा. ये मेरे जहेर जुबे आणि आंबाबाईचं गाणं.
सुशांत वाघे, तुम्ही गवतर प्या, म्हणजे तुम्हाला तुम्हाला गाणी येतील.
बर बर पेते.
ए सुश्या,
आणि तू म्हण एकटा म्हण
हा हा,
लगा हिले भारी गाणं म्हणतोय या.
कुठे गेलता होई?
म्हण म्हण म्हण.
ही जर गाणं म्हणलं हे ना, इथं बसलेल्या आया बाया सकाळी झोपीत न उठल्या, भांडी घासताना तीच गाणं म्हणणार, स्वयंपाक करताना तीच गाणं म्हणणार, कामाला चाललं की तीच गाणं म्हणणार.
तीच गाणं
आता काय गाणं म्हणून दाखव, गाणं म्हणून दाखव.
गाणं देवाचं गाणं म्हणायचं.
हा देवाचं गाणं
ऐका तर. हा, दोन बोंबलाची जोडी मला
अगं बाय बाय बाय, आवाज छान आहे हो.
गुडुंग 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 दम दम दम.
गवते पिऊन लावलं का असं?
चाय रे.
सर मग दोन बोंबलाची जोडी तव्यात भाजली, जावाई बसला जेवायला सासू पादली.
म्हण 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 म्हण. वा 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 वा. हे कसं घ्या तोंडाच्या.
अरे बाबा, सासू पाजल्यावर काढून निटल की.
अरे पाडली तर पाडली तर पाडली काय नेटाला पाडणार का?
कडवून खायचं कालवण इटल.
अरे तुम्हाला कळलं नाही त्याची भाषा. जावाय बसला जेवाय सासू लाजली म्हणलं ती.
कळलं की आता कळलं की तुम्ही सांगितलं.
अरे पाडली तर पाडली का नेटाला पाडणार आहे का?
बाबा त्यांच्याकडे लक्ष देऊ नका. तुम्हाला देवा धर्माचे येते का गाणं बाई?
म्हणा म्हणा बाई गाणं.
येत ना.
येतंय का?
हो.
म्हणा बाई.